शेतकरी मित्रांनो, बाजार समिती मंचर मार्केट, 25 नोव्हेंबर 2025, मंगळवार. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळत आहे. फ्लावरची आवक पाहिली तर फ्लावरच्या आवकेत मोठी वाढ होताना दिसत आहे. कोबीची आवक मार्केटमध्ये थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळते. मकीची आवक मार्केटमध्ये पूर्णतः मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळत आहे. अद्रकच्या आल्याच्या आवकेमध्ये मोठी वाढ होताना दिसत आहे. हिरवी काकडी, सफेद काकडी यांच्या आवकेत देखील मोठी वाढ होताना दिसत आहे.
घेवडा, फरशी, दुधी भोपळा, भेंडी यांच्या आवकेत देखील मार्केटमध्ये वाढ होताना दिसत आहे. आवकेत वाढ होऊन बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी बंधूंनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे बाजारभाव समजले जातील.
पावटा 400 500 ते 600 रुपये 10 किलो. पावटा 400 500 ते 600. अद्रक 250, 300 ते 350 रुपये 10 किलो. अद्रक, आले अवकेत प्रचंड वाढ. सफेद काकडी 100 ते 120 रुपये 10 किलो. सफेद काकडी 100 ते 120. घेवडा 400 500 ते 550 रुपये 10 किलो. घेवडा अवकेत वाढ पाहायला मिळते. फरशी 300 ते 400 रुपये 10 किलो. फरशी 300 ते 400, अवकेत वाढ पाहायला मिळते, भावात घट. दोडका 400 ते 500 रुपये, आवक कमी, भाव स्थिर दोडका. शिमला मिरची 400 500 ते 550 रुपये 10 किलो, आवक कमी, बाजारभाव स्थिर. वांगे अवकेत मोठी वाढ, बाजारभावात घट. 400 ते 500 रुपये 10 किलो वांगे. केतकी चवळी भावात घट. 400 ते 451 रुपये 10 किलो केतकी चवळी, अवकेत वाढ पाहायला मिळते, भावात घट. युफा चवळी युफा व्हरायटी 350 ते 450 रुपये 10 किलो, अवकेत वाढ. गवार 1000, 1100, 1200 रुपये 10 किलो गवार. मीडियम क्वालिटी 800 900 रुपये 10 किलो गवार, बाजारभाव स्थिर, आवक कमीच.
मंजिरी वांगे 500 रुपये 10 किलो. मंजिरी वांगे 500 रुपये 10 किलो. सुपर. तोंडलं 400 ते 500 रुपये 10 किलो. तोंडले 400 ते 500 रुपये. पापडी 500 ते 600 रुपये 10 किलो. पापडी 500 ते 600. जी फोर मिरची 400, 450 ते 500 रुपये 10 किलो जी फोर मिरची. राजमा 500, 600 ते 650 रुपये 10 किलो राजमा, आवक कमी. हिरवी काकडी 80 ते 120 रुपये 10 किलो. आवकेत प्रचंड वाढ पाहायला मिळते. तूर 500 ते 600 रुपये 10 किलो. तूर 500 ते 600 रुपये 10 किलो. गाजर 150, 200 ते 220 रुपये 10 किलो गाजर, गावठी गाजर. दुधी भोपळा 150, 200 ते 220 रुपये 10 किलो दुधी भोपळा. कारले 400 ते 500 रुपये 10 किलो. कारले 400 ते 500, बाजारभाव स्थिर. भेंडी सुपर 400, 500 ते 550 रुपये 10 किलो भेंडी. कोबी 135 रुपये 10 किलो. कोबी 135 रुपये 10 किलो. कोबी 135 रुपये 10 किलो. 135 रुपये 10 किलो कोबी. कोबी 150 रुपये 10 किलो. 150 रुपये 10 किलो कोबी. कोबी सुपर VIP असतील तर 160 ते 170 रुपये 10 किलो सुपर VIP कोबी. कोबी भावात आज मोठी घट पाहायला मिळाली. मागणीतही घट पाहायला मिळते. मका सुपर VIP असतील तर 120 ते 130, 40 रुपये 10 किलो सुपर VIP मका. मीडियम क्वालिटी मका असतील तर 90 ते 110 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका 60, 70, 80 रुपये 10 किलो. मकेच्या आवकेत मोठी घट पाहायला मिळते. बीट 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो बीट, 30 रुपये किलो. 20 गुणी चोक्कल आहे. 300 रुपये 10 किलो. गोळा बीट 230 रुपये 10 किलो. गोळा बीट 230 रुपये 10 किलो. 200 रुपये 10 किलो बीट. बीट 200 रुपये 10 किलो. बीट 60 रुपये 10 किलो. बदला बीट 60 रुपये 10 किलो. बीट 200 रुपये 10 किलो. 200 रुपये 10 किलो बीट, 20 रुपये किलो. 9 गुणी चोक्कल आहे. शेतकरी रामाने. बुगी बीट 65 रुपये 10 किलो. बुगी बीट 65 रुपये 10 किलो. बीट 174 रुपये 10 किलो. अजित बेल्लेकर शेतकरी, 174. गोळा बीट 200 रुपये 10 किलो. गोळा बीट 200 रुपये 10 किलो. बीट 300 रुपये 10 किलो. बीट 300 रुपये 10 किलो.
बीट 411 रुपये 10 किलो, 411 रुपये 10 किलो बीट. सुपर बीट आहे, 11 गोणीचं वक्कल आहे, 411 रुपये 10 किलो. बीट 411 रुपये 10 किलो. बीट 411 रुपये 10 किलो, 14 गोणीचं वक्कल आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 25 नोव्हेंबर 2025. 411 रुपये 10 किलो बीट. बीट 335 रुपये 10 किलो, 9 गोणीचं वक्कल आहे, 335 रुपये 10 किलो. बीट 251 रुपये 10 किलो. बीट 251 10 किलो. गोळा बीट 210 रुपये 10 किलो. बीट 280 रुपये 10 किलो. बीट 280 रुपये 10 किलो. बीट 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो बीट, 30 रुपये किलो. बीट 331 रुपये 10 किलो बीट, 18 गोणीचं वक्कल आहे, 331. गोळा बीट 220 रुपये 10 किलो. गोळा बीट 220. 70 रुपये 10 किलो. बुगी बीट 70 रुपये 10 किलो. गोळा बीट 200 रुपये 10 किलो. गोळा बीट 200 रुपये 10 किलो. फ्लावर अवकेत प्रचंड व मोठी वाढ पाहायला मिळाली. सुपर VIP flower असतील तर 120 ते 130-40 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 100 ते 110 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर 70 रुपये ते 90 रुपये 10 किलो. बदला फ्लावर असतील तर 40-50 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावर अवकेत प्रचंड वाढ पाहायला मिळत आहे. आभाळ आल्यामुळे अवकेत वाढ पाहायला मिळत असल्याचे पाहायला मिळाले. फ्लावर 151 रुपये 10 किलो. फ्लावर 151 रुपये 10 kilo. Super flower double variety 151. Flower 130 रुपये 10 किलो. डबल 130 रुपये 10 किलो. फ्लावर 130 रुपये 10 किलो. 130 रुपये फ्लावर 1 किलो. फ्लावर 121 रुपये 10 किलो. 135 रुपये 10 किलो. फ्लावर 50 रुपये 10 किलो. फ्लावर 51 रुपये 10 किलो. फ्लावर 51 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो फ्लावर.
135 रुपये 10 किलो फ्लावर दवन. फ्लावर 130 रुपये 10 किलो, 130 रुपये 10 किलो फ्लावर. 120 गोणीचं वक्कल आहे, 120 गोणीचं वक्कल आहे, 130 रुपये 10 किलो.